नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला घरगुती असे मस्त चमचमीत छोले मसाले कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर अतिशय सोपे आहे बनवायला, खूप छान बनते ही भाजी, सोप्या पद्धतीची आहे. आणि आपण छोले काय आजकाल सगळ्यांनाच आवडतात आणि कुठल्याही सणावाराला किंवा छान असं छोले भटुरे छोलेपुरी करायची असली तर अशी भाजी करावी. तर चला मग वेळ न घालवता बघूया. तर इथे मी घेतलेले आहे अडीचशे ग्रॅम छोले, ते स्वच्छ दोन वेळा धुतले, त्यानंतर पाण्यात भिजवले, रात्रभर भिजवायचे सात ते आठ तास. आता हे सकाळी बघा छान असे छोले हे भिजलेले आहे. साधारण आठ ते दहा तास आपण हे भिजून घ्यायचे आहे. त्यानंतर याचं पाणी काढून घ्यायचं, कुकरमध्ये भिजलेले छोले टाकायचं, छोले बुडतील इतपत पाणी टाकायचं आणि थोडंसं चवीला मीठ टाकायचं, काही खडे मसाले टाकायचे, एक तेजपान, एक मसाला वेलची, दोन लवंग, चार पाच काळी मिरी, दोन हिरवे वेलदोडे, दालचिनीचा तुकडा असं थोडं टाकून घ्यायचं किंवा याची पोटली करून टाकायचं. थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. आणि त्यानंतर दोन कांदे घेतलेले आहे मध्यम आकाराचे, साल काढून घेतले आणि मध्ये अशी चीर पाडून घेतली. आणि इथे तीन टमाटे घेतले, त्यालाही मध्ये असं चीर पाडून घेतलेली आहे. आणि आपण हे कुकरमध्येच ठेवायचे. आणि आता कुकरचं झाकण लावून आपण गॅसवर ठेवायचं. मध्यम आचेवर इथे आपण पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहे, चार किंवा पाच शिट्ट्या करायच्या. छोले मस्त शिजलेले आहे, कांदा टोमॅटो पण छान शिजलेला आहे. आपण यातले खडे मसाले आव आवडत नसेल तर काढून घ्यायचे आहे. आता टोमॅटोची साल काढून घ्यायची, कांदा काढून घ्यायचा चमच्याने किंवा असं, आणि त्याचा आपल्याला मसाला करायचा आहे. तर पुढे काय करायचं, आपण कांदा टोमॅटो एका प्लेटमध्ये काढला, त्यानंतर दीड इंच आलं, पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या आणि मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. हे सगळं मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. तर गरज वाटेल तरच पाणी टाका किंवा असं छान होऊन जातं बिना पाण्याचं पण, कारण आपण टोमॅटो कांदा शिजवलेला आहे. हे आता मी मस्त याचं वाटण तयार करून घेते. वाटण तयार आहे, छोले शिजलेले आहे. आता बघा आपण गॅसवर कढई ठेवायची, त्यानंतर यामध्ये तेल किंवा निम्मं तेल किंवा निम्मं तूप असंही घेऊ शकतात. तर इथे मी तेल घेतलेलं आहे, चार ते पाच पळी टाकायचं किंवा आपल्या आवडीप्रमाणे. अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं, मसाल्याचं वाटण टाकून घ्यायचं आणि मस्त हा मसाला परतून घ्यायचा आहे छान असा. कंटिन्यू मस्त परतला जातो, रंगही छान येतो बघा. छान असं मी कंटिन्युअसली परतून घेते, एक दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. त्यानंतर यामध्ये एक चमचा कसुरी मेथी टाकायची हातावर चुरून, थोडंसं हिंग टाकूया म्हणजे छोले पचायला हलके जातात. त्यानंतर यामध्ये लाल मिरची पावडर टाकायचं आहे, तुम्ही कितपत तिखट खातात त्याप्रमाणे. मी इथे दोन चमचे लाल मिरची पावडर टाकली, पाव चमचा हळद टाकून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला धना पावडर टाकायची आहे, तर तीन चार चमचे आपण धना पावडर टाकून घ्यायची. घरगुती अर्धा चमचा मी काळा मसाला टाकलेला आहे.
आवडीप्रमाणे टाकायचा. त्यानंतर यामध्ये छोले मसाला मिळतो रेडीमेड, तो कुठलाही तुम्ही वापरू शकतात. एक तीन चार चमचे टाकायचा, म्हणजे छान चव येते याला. मस्त अशी छोले भटुरे किंवा छोलेपुरी तुम्ही करत असाल. त्यानंतर यामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकत आहे एक दीड चमचा. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकल्यामुळे छान रंग येतो. सगळं मिक्स करायचं आणि मस्त आता लो फ्लेमवर हा मसाला शिजवायचा आहे तेल सुटेपर्यंत. छान एक तीन चार मिनटं परतला की यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा आपल्याला मसाला शिजवायचा. त्यानंतर यामध्ये मी ना अर्धा चमचा आमचूर पावडर टाकत आहे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसालाही टाकला तरी चालतं. आणि मस्त आता हा मसाला शिजवून घ्यायचा छान तेल सुटेपर्यंत. छान चव येते यामध्ये आमचूर पावडर टाकल्यामुळे. आपला मसाला मस्त शिजत आहे. यामध्ये आता आपण मीठ टाकूया मसाल्यापुरतं. आपण छोले शिजताना मीठ टाकलेलं आहे छोल्यापुरतं, आता हे मसाल्यापुरतं टाकायचं. आता बघा मस्त तेल सुटलेलं आहे, रंगही छान आलेला आहे की नाही, मस्तच झालेला आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया, मसाला तयार आहे. आता आपण यामध्ये शिजलेले छोले टाकायचे आहे. तर तुम्हाला घट्ट पातळ कसं हवं आहे भाजी त्याप्रमाणे पाणी वाढवायचं, अन्यथा पाणी टाकायची गरज नाही. बघा मी इथं पाणी टाकलेलं नाही आहे, छोले ज्या पाण्यात शिजवलं तितकंच पाणी वापरलेलं आहे. म्हणजे छान दाटसर भाजी होईल, खूप अशी पातळ नाही खूप अशी कोरडी नाही. मस्त पुरी चपाती भाकरीसोबत म्हणा, छोले कुलचे असे छान लागतात ही खायला. तर त्या पद्धतीने हे शिजवायचं आहे. वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त लो फ्लेमवर दहा बारा मिनटं ही भाजी आपण शिजून घ्यायची आहे. थंड झालं की पुन्हा ही घट्ट होते. इथे भाजी तयार आहे बघा, मस्त रंग आलेला आहे, तवंग आलेला आहे. दहा मिनटं मी शिजून घेतल्यानंतर असा रंग झालेला आहे. अजून दोन चार मिनटं मी शिजून घेणार, म्हणजे परफेक्ट आपली भाजी तयार होणार. कुठल्याही सणावाराला पाहुणे आले, भाजीला काही नसलं की पटकन असे छोले करायचे. भातासोबत पण खूप छान लागते ही भाजी. तर तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करत जा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.